माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे खोपलीकरांनो आजच्या या खोपोलीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये आमदार साहेबांनी जो विकास केलेला आहे त्याची पोच पावती साहेबांना मिळालेली आहे आता आपलं काम आहे की आपले जेवढे उमेदवार उभे आहेत आपलं जे काम आहे केंद्रात जे आपले शासन आहे राज्यात जे शासन आहे आणि आता खोपोलीमध्ये जे शासन आहे त्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विश्वास दाखवायचा आहे की खोपोलीचं विजन हे महायुती सरकारच करू शकतं महायुतीचे उमेदवारच करू शकतं साहेब आम्हाला खोपोलीचा आता जो आमचा टाटा मी थोडासा एक पन पाच मिनटं घेतो कारण की मला विजन मांडणं थोडंसं गरजेचं आहे साहेब आमच्या खोपुलीमध्ये टाटाच्या कॅम्प पाताळगावमधून जे पाणी होतं तेवढंच अवेलेबल होतं नंतर उद्या जर टाटाने जर ते पाणी बंद केलं तर आमच्यासाठी कुठल्याही प्रकारचं पाणी पुरवठ्याची योजना नाही आहे तर आपल्याला विनंती आहे की आपण एक जवळचं जे काही बीडचं धरण असेल किंवा दुसरं डॅम्प असेल त्याची आपण निर्मिती करावी आम्ही आमच्याकडं नगरपालिकेवर आम्ही आल्यानंतर आपल्याकडे आम्ही एक प्रस्ताव मांडूच नवी मुंबई महानगर नवी मुंबई विमानतळ जवळ आलेलं आहे आमच्या इथे त्या माध्यमातून आमच्या मुलांना आता रोजगाराच्या माध्यमातून शिक्षणाच्या माध्यमातून मेट्रो इथं असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे काही लोकांना असं वाटू शकतं की मेट्रोची आवश्यकता काय आहे पण ती जर आत्ता वीट आपण रोवली तर पंधरा वर्षांनी मेट्रो होणार आहे आपल्या मुळाबाळांचा भविष्याचा विचार होणार आहे साहेब त्याचबरोबर आमचे इथले बरेचसे तरुण रोजगारासाठी आणि नोकरीसाठी बाहेर जात असतात त्यांना मुंबईच्या फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे खासदार साहेबांच्या माध्यमातून असे प्रयत्नसुद्धा आम्ही सांगितलेले आहेत साहेब आम्हाला खासदार साहेबांनी शब्द दिलेले आहे की ह्या एका महिन्यामध्ये आपली सर्व रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या जातील साहेब आमच्या आपल्याला आपली विनंती आहे की गणेश नाईक साहेबांच्या बरोबर एक मिटिंग घेऊन आम्हाला आमच्या जे काय वाशीला जाणारा जो काय आहे एन एम टीच्या बसेस आहेत त्या खूप अत्यंत खराब अवस्थेच्या बसेस आमच्या साईडला पाठवल्या जातात त्याच्या जागी आम्हाला एक चांगल्या बसेसची निर्मिती केलेली असलेली बस पाठवावी ए सी बसेसच्या फेऱ्या वाढवाव्या आम्हाला पुणे पुणे कनेक्टिव्हिटी नाही आहे मी खूप छोट्या छोट्या गोष्टींवर बोलत आहे कदाचित असं वाटेल की या भाषणामध्ये याची आवश्यकता नाही आहे पण लोकांची ही गरज आहे रोजच्या निगडीत गरजेचे आधी मी बोलत आहे साहेब आम्हाला एक दर्जेदार हॉस्पिटल साहेबांच्या माध्यमातून अडीच कोटीचा फंड देऊन आम्हाला इमारत आमदार साहेबांच्या माध्यमातून बांधलेली आहे परंतु तिथे आम्हाला उपजिल्हा रुग्णालयाची गरज आहे त्याचबरोबर असणारा जो सी एस आर फंडातून टेक्नॉ चांगल्या टेक्नॉलॉजीच्या मशीन्स आणाव्या लागतील दर्जेजार डॉक्टर आणावे लागतील भरपूर काम करावं लागणार आहे मी आत्ता सर्व एरियामध्ये फिरत आहे आमच्या मुलांना तरुण मुलांना कुठल्याही प्रकारचं चांगलं दर्जेदार खेळांडलं नाही आमचं हुपोली हे फुटबॉल क्रिकेट फुटबॉलची फंडरी मानली जाते फुटबॉलचं आम्हाला एक चांगलं स्टेडियम करायचं आहे क्रिकेटचं स्टेडियम करायचं आहे आमच्या इथून हायवे बाजूला जात असल्यामुळे भरपूर दिंड्या जात असतात त्या दिंड्यांची कुठलीही व्यवस्था केली जात नाही एकफिरा दिंडीचं एकबिराईचं आमचे इथं स्थान आहे त्याची व्यवस्था आमच्याकडे जाताना होत नाही तर वारकरी भवनाच्या माध्यमातून त्या दिंडींगची व्यवस्था करण्यासाठी आम्हाला व्यवस्था करायची आहे आमच्या आय टी आयची व्यवस्था आय टी आयमध्ये आमची जर आय टी आय बोलली तर आम्हाला आमची कधी कधी लाज वाटते की आय टी आयमध्ये सुद्धा आय टी आय आय टी आयच्या जे काय चिंचवडीमध्ये जो आहे त्याची अवस्था एकदम वाईट आहे आपल्याला शाब्दमा शासनाच्या माध्यमातून जागा अवेलेबल करून द्यावी लागेल तिथं ट्रेड व्हावे लागतील त्या त्या ट्रेडमधून जी काही मुलं तयार होतील त्या मुलांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळू शकतात आमची शिरफाडी जी ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे मला खरं तर खूप विषय बोलायचे आहेत पण माझी घाई होत आहे कारण की खोपलीचे विषय एवढ्यात लवकर संपणार नाही कारण की आम्हाला पंचवीस पन्नास वर्षाचं प्लॅनिंग करायचं आहे आमचं महावीर नेहरू गार्डन आहे टप्प्याटप्प्या प्रमाणात सर्व जे काय गार्डन आहे ते चांगल्या धर्तीवर विकसित करायचे आहेत आमचे जर आमचं आता जे काही सिमोरचे उमेदवार उभे आहेत सह त्यांच्या प्रभागात वीस वर्ष ते नेतृत्व करत आहे त्या नेतृत्वाचं तुम्ही जर भाजी मार्केट भेटलेलं अत्यंत जीर्ण अवस्थित भाजी मार्केट आहे आमच्या खोकुलीचं भाजी मार्केट बरोबर नाही आहे खोपुलचं दोन्ही भाजी मार्केट आम्हाला चांगले करायचे आहेत काही प्रकाश रोड प्रकाशनगरला रोड जाणारा व्यवस्थित करायचा जा आहे चिंचोली डी बी रोडची अवस्था खराब झालेली आहे सर्वात महिला आम्हाला जी काय महिलांची सक्षमरी करायचं आहे तर आम्हाला बचत गटाच्या जा मार्फत महिला ज्या काय विक्री केंद्र असतं ते आम्हाला अवेलेबल करून द्यायचं आहे आदिवास आदिवासी भवनाची गरज आहे आमची तर सर्वात मोठी काल साहेबांनी आमदार साहेब स्वतः काजूवाडी येथे होते त्यांना ती समस्या लक्षात आलेली आहे की फॉरेस्टच्या ताडफाण्याचा खूप मोठा प्रश्न काजूवाडीतल्या लोकांसाठी आहे आपण आम्हाला केंद्राच्या माध्यमातून त्यासाठी मदत करावी अशी मी आपलाच खोपलीकरांकडून विनंती करतो आमच्या खोपलीमध्ये पर्यटन व्यवस्था वाढायचं असेल तर आम्हाला एक चांगल्या प्रकारचं शिवसृष्टी आंबेडकर भवन एक वेगळ्या पॉवरचं आमदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही विजय होता आणि इतिहास होता तो आम्हाला दाखवायचा आहे त्याचबरोबर सर्व दलित बस्ती ज्या आहेत की ज्या भिडत असताना असं वाईट वाटतं की इथली परिस्थिती खूप वाईट आहे तिथे एस आर एस की मानून करायचं आहे खूप काही बोलायचं होतं परंतु वेळ कमी आहे मी सर्व नागरिकांना तपलदारांना विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला जी महायुती झालेली आहे, आहे।, आहे त्या सर्व उमेदवारांचं जे चिन्ह धनुष्यवाण आहे आणि कमळ आहे त्याबरोबर समोरचं बटन आपण दाबून आम्हा सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे हीच विनंती धन्यवाद